सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, सोळा, सतरा आणि अठरा मे दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. महाराष्ट्रातील काही भागांना सोळा, सतरा आणि अठरा मेच्या दरम्यान येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. या दरम्यान काही भागांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊयात हा भयंकर स्वरूपाचा पाऊस या तारखांना राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवीनगरच्या परिसरामध्ये मोठा अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला सोळा, सतरा, अठरा मे दरम्यान झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या तारखांना झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच खानदेश, उत्तर महाराष्ट्राच्या भागात पाहिले असता या परिसरामध्ये आजपासून पुढील चार ते पाच दिवस म्हणजेच वीस मेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशातील इतरही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी सोळा, सतरा, अठरा तारखेला झालेली बघायला मिळेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये आणि बीड, लातूर, धाराशिवच्या भागात या तारखांना म्हणजेच सोळा, सतरा, अठरा तारखेला पावसाचा जोर जास्त राहील, मोठा वादळी पाऊस होईल. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये ढगाळ हवामान राहील आणि काही भागात यातील हलका पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळेल. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा तसेच यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठ्या पावसाची शक्यता सोळा, सतरा, अठरा मे दरम्यान असणार आहे. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता या तारखांना असणार आहे. तरी राज्यातील